नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण यंदाचा गुढीपाडवा हा सण कधी साजरा केला जाणार आहे आणि त्याचे महत्त्व आणि पूजाविधी आणि गुढीपाडवा हा सण का साजरा केला जातो याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. माझे नवनवीन व्हिडिओ वेळोवेळी सणा उत्सवाच्या दृष्टीने मी आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड करत असते, तर ते तुम्हाला जर आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करून सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. गुढीपाडवा हा वसंत ऋतूच्या आगमनाचे प्रतीक आहे. विशेषतः महाराष्ट्र आणि गोव्यात शेतकरी समुदाय गुढीपाडवा हा त्यांच्या कापणीचा सण म्हणून साजरा करतात. गुढीपाडवा हा चैत्र महिन्यातील चंद्राच्या शुक्ल पक्षाच्या पहिल्या दिवशी साजरा केला जातो. यंदा म्हणजेच 2025मध्ये गुढीपाडवा रविवारी 30 मार्च 2025 रोजी साजरा केला जाईल. म्हणजेच गुढीपाडवा हा 30 मार्च 2025 रोजी आहे. आता गुढीपाडवा सणाचे महत्त्व आपण जाणून घेऊया. गुढीपाडवा हा भारतातील सर्वात महत्त्वाच्या कापणीच्या हंगामापैकी एक आहे. रब्बी हंगामाच्या समाप्तीचे प्रतीक असल्याने गुढीपाडवा हा खरीपाच्या सुरुवातीचे प्रतीक आहे. वर्षाच्या यावेळी सूर्य पहिल्या राशीच्या घरात मेष राशीच्या घरात स्थित आहे. पौराणिक कथेनुसार भगवान ब्रह्मदेवाने या दिवशी विश्वाची निर्मिती केली. 9 दिवसाच्या चैत्र नवरात्रीचे उत्सव देखील याच दिवशी सुरू होतात. तसेच गुढी हे विजयाचे प्रतीक आहे. marathi इतिहासानुसार छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या सैन्याने परदेशी घुसखोरांवर विजय मिळवला आणि ते विजयाचे प्रतीक म्हणून गुढी उभारली, म्हणून हा गुढीपाडव्याचा सण साजरा केला जातो असे मानले जाते. गुढीची katha ब्रह्मपुराणाशी देखील संबंधित आहे. त्यामध्ये ती ब्रह्मदेवाने जग निर्माण केल्याने लावलेला ध्वज म्हणून सांगितली गेली आहे. अनेक ऐतिहासिक कथांमध्ये गुढीचा संबंध 14 वर्षाचा वनवास पूर्ण केल्यानंतर भगवान श्रीराम आपल्या राज्यात परत आल्यावर आनंदाच्या उत्साहाच्या परतफेडीशी देखील हा जोडला गेला आहे. तिथल्या लोकांनी गुढी उभारून श्रीरामांचे स्वागत केले असे मानले जाते. तर यंदाचा गुढीपाडवा तुम्ही देखील आपल्या घरी नक्की उत्साहाने आनंदाने साजरा करा. आणि गुढीपाडवाचा विधी मी आता तुम्हाला थोडक्यात सांगत आहे. गुढी म्हणजे बांबूची एक लांब काठी असते. ती काठी घ्यायची आहे आणि त्याच्यावरती हिरव्या किंवा पिवळ्या कापडाने सजवलेली एक असे वस्त्र घ्यायचे आहे किंवा साडी घ्यायची आहे.
परंपरेनुसार गुढीच्या वर एक तांब्याचे उलटे भांडे लावले जाते. काही कडुलिंबाची पाने, आंब्याची पाने, लाल फुलांचा मुठभर गुच्छ किंवा हार, साखरेचे स्फटिक म्हणजेच गुढीची माळ, हे सर्व साहित्य गुढीला एकत्र बांधून गुढी घराच्या खिडकीवर किंवा गच्चीवर उभारली जाते. असे मानले जाते की हे सर्व वाईट नजरेंपासून आपल्याला दूर ठेवते आणि सौभाग्य आणि समृद्धी आपल्या घरात आणते. या दिवशी लोक घर स्वच्छ करतात, धुतात, रांगोळीने सजवतात, नवीन कपडे घालतात, तसेच मिठाई देखील वाटतात. गुढीपाडव्याच्या एकमेकांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतात. उत्साहात मेजवानी हा देखील एक महत्त्वाचा भाग असतो. लोक त्याच दिवशी कडुलिंबाच्या पानाचा अर्क, चिंच गूळ असलेल्या एका खास पेस्ट तयार करून ती सर्व लोकांना वाटून ती सेवन केली जाते. तसेच पुरणपोळी, श्रीखंड इत्यादी गोड पदार्थ देखील या दिवशी घरामध्ये केले जातात. आणि गुढीपाडवाचा उत्सव सगळीकडेच मोठ्या उत्साहात, आनंदात साजरा केला जातो. तर आजची माहिती कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.